किल्ल्या तुम्ही पवारांना खरंतर कडवी झुंज दिली अनेक वर्षांपासून पवारांसोबत संघर्ष करत आला आणि आज तुमच्या मुलीचा विजय झाला मला बारामतीकरण माझ्या बहुजन समाज आहे त्या बहुजन समाजाने माझ्या केला विजय केलेला आहे त्याच्याबद्दल मी प्रथम तर सगळ्या बारामतीकरांचं आणि प्रभाग क्रमांक चौदामधील सर्व मतदारांचा हात जोडून आभार मान्य करतो ही हा संघर्ष जो संघर्ष आहे हा महात्मा ज्योतिबा पासून सुरू झालेला आहे तेव्हा शाहू महाराज बाबासाहेब कांशीराम साहेब अंबाईंची माझ्या लिला जे आहे बहुजन समाज पार्टीचे कॉर्डिनेटर आकाश आनंद साहेब यांनी दिल्लीवरून बारामतीला पाठवली होती आकाश आनंदची टीम बघायला माझ्या देशात सुरुवात झालेली आहे आणि हा विजय बहुजन समाजाचा आहे एसटी एसटी ओबीसी सर्व मराठा बांधवांत देखील महाभारची माझ्या प्रभागामध्ये होती मला त्यांनी जो सहकार्य केलं त्या सर्वांचं सर्वांचा आभार पुढचा उद्देश काय असणार आहे ते अनेक मुद्दे तुम्ही घेतले होते याचा फायदा झाला असं वाटतो तुम्हाला कारण आणि बहुजन समाजाने ओबीसी समाजाने एक विश्वास दाखवला सर्वांनी सर्वांनी विश्वास दाखवलेला आहे माझ्या प्रभागामध्ये येतील ओबीसीचं मतदान होतं हो त्या सर्वांनी मला साफ सहयोग दिलेला आहे पुढचं उद्दिष्ट काय असणार झोपडपट्टी मुक्त जी आधी दादा करणार आहे की माझ्या फ्लिकिच्या प्रभागात करावं लागेल नाही तर शांत झोपू देणार नाही